महिला बालविकास विभागाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढवावे, त्यांना दरमहा पेन्शन मिळावे, त्यांना ग्रॅच्युटी द्यावी याबाबत राज्य सरकारला प्रस्ताव सादर केले होते. त्यासंबंधीचा आदेश विनाविलंब काढावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने शुक्रवारी सोलापूर जिल्हा परिषदेसमोर मोर्चा काढलाय. काळ्या रंगाच्या साड्या परिधान करून आलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी काळे झेंडे दाखवत राज्य सरकारविरुद्ध घोषणा दिल्या. घोषणांनी जिल्हा परिषदेचा परिसर अंगणवाडी सेविकांनी दणाणून. प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी सोमवारपासून मुंबई मंत्रालयासमोर उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर पुढचे पाऊल म्हणून 25 सप्टेंबर बुधवारी राज्यातील अंगणवाडी बंद ठेवून मुंबईतील आझाद मैदानासह राज्यभरातील जिल्हा परिषदेसमोर जेलभरो आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळेस देण्यात आला.
आजचं आमचं ह्या जो आंदोलन आहे, धरणा निदर्शनं, ते कृती समितीच्या वतीने आम्ही घेण्यात आलेलं आहे. कृती समिती निमंत्रक कॉम्रेड एम. ए. पाटील यांनी आम्हाला सूचना केली की महाराष्ट्रभर आंदोलन करा, सरकारचा निषेध करा. आज आमच्या महिला या सगळ्या काळ्या रंगाच्या साड्या घालून आलेत, काळे झेंडे घेऊन आलेत. त्याचं कारण माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय अर्थमंत्री, माननीय महिला बालकल्याण मंत्री यांचा निषेध नोंदवायला हा गणवेश त्यांनी घालून आलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविकांची मागणी आहे, कर्मचाऱ्यांची संघटनेची मागणी आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्याला मानधनात भरघोस वाढ द्या, त्यांना पेन्शन द्या, ग्रॅच्युटी द्या. पण ह्या बाबतीत सरकार उदासीन आहे. गेल्या वेळेस आम्ही 52 दिवसाचा संप केला होता, त्यास एक रुपये वाढ दिली नाही. आता आम्ही अनेक मोर्चे काढले. दोनदा माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला मिटिंगला बोलवलं, मात्र ती मिटिंग त्यांनी रद्द केली. त्याचा आम्ही निषेध करतोय.